मतदार याद्या आणि ईव्हीएम मशीनमधील व्हीव्हीपॅट यावरून यशोमतीताई ठाकूर या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांची काय इच्छा आहे, आम्ही रस्त्यावर यावं, आतंक पसरवावा अशी त्यांची इच्छा आहे का? अशी आमची इच्छा नाही. त्यांनी पुढे म्हटलंय की मतदार यादीची दुरुस्ती होणं हे गरजेचं आहे, कारण लोकशाहीचा अधिकार हा संविधानानं दिलेला अधिकार आहे. आता व्हीव्हीपॅट राहणार नाहीत, कारण त्यातच चोरी होते म्हणून त्या घेतल्या जात नाहीत, असा गंभीर आरोप देखील त्यांनी यावेळी केलाय. ग्रामीण भागातील अंतिम मतदार यादीमध्ये अनेकांचे फोटो नसल्याचं देखील त्यांनी निदर्शनास आणलं आणि ही गफलत जाणीवपूर्वक होत असल्याचा आरोप देखील केलाय. हे लोक वोट चोरी करूनच सत्तेत येतात, पण जनता आता मूर्ख नाही, जनता रस्त्यावर येईल असा इशारा देखील यशोमती ठाकूर यांनी सरकारला दिला आहे.
म्हणजे त्यांची काय इच्छा आहे की आम्ही रस्त्यावर यावं, आम्ही आतंक फैलवावा, अशी त्यांची इच्छा आहे का? बघा, आमची तशी इच्छा नाही आहे. आमची इच्छा एवढीच आहे की मतदार याद्या रेक्टिफाय झाल्या पाहिजे, त्या ठिकाणी व्यवस्थित लोकशाहीचा अधिकार आम्हाला जो संविधानाने दिलेला आहे तो आम्ही बजावू शकलो पाहिजे. आणि जसं तुम्ही मतदान देता ते मतदान खऱ्या अर्थानं जिथं दिलं तिथं जातं आहे का, हे पण आमच्या लक्षात आलं पाहिजे. हाही आमचा लोकशाहीचा अधिकार आहे. हा अधिकार आता हे लोक हिरावून घेत आहेत. EVMच्या मार्फत वोटिंग होत आहे आणि VVPAT पण आता राहणार नाही असाही विषय आमच्या कानावर आलेला आहे. जर VVPATही राहणार नाही, एक तर VVPATमध्ये चोरी असणार, कारण ते आम्हाला, आम्ही ज्यांना मतदान दिलं ते आम्हाला काउंटिंगचा अधिकार ते आम्हाला देत नाही आहे. VVPATमध्ये पण चोरी होते आणि आता VVPAT पण नाही. आत्ता ज्या त्यांनी अंतिम याद्या ग्रामीण भागातल्या दिलेल्या आहेत त्याच्यावर तर फोटो पण नाही आहे. मग सुरू काय आहे? ही गफलत आहे. या लोकांना चोऱ्याच करता येतात आणि हे डकैतच आहे. हे वोट चोरी करूनच त्या ठिकाणी सत्तेत येतात. जनता एवढी काय मूर्ख नाही, जनता इथून पुढे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.